आदरणीय परमपूजनीय श्री बाबाजी, सर्व या कुमरपीठाचा परिवार, आमच्या सर्व वर्धनस्थ कुळातली सर्व मंडळी, त्याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय दीपकराज मामाजी, त्याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय श्री पळशीकर बाबा, या ठिकाणी उपस्थित सर्वच या पीठाच्या भाऊगाड्या शिक्षक भक्त मंडळी, या कोठी घराण्याशी असलेला हा ऋणानुबंध, एक प्रेम ही जी संकल्पना आहे ही परमेश्वराची आहे आणि ती संकल्पना परस्पर साधनामधून साकारावी लागते असा आपल्याला सर्वज्ञांचा आदेश आहे. आणि हे साकारत असताना खरोखरच आत्मीय प्रेम असणं हे एकमेकाशी फार महत्त्वाचं असते. बाह्यांगी काही क्रिया त्या माणसाला विचलित करणाऱ्या असतात, परंतु शेवटी अच्युत गोत्राचं जे प्रेम आपल्याला स्वामींकडून अपेक्षित, स्वामींना आपल्याकडून अपेक्षित आहे आणि त्यासाठीच काही बाह्य व्यवहारिक क्रिया असतात. तो व्यवहार जरी आहे पण तो धर्मरूप आहे आणि म्हणून आपल्या परंपरेने पूर्वजांनी एकमेकाशी ह्या वस्त्ररूपाच्या ज्या काही परंपरा ह्या बांधून ठेवलेल्या आहेत, अशीच परंपरा आमची पूर्व आचार्यांनी जोपासली आणि म्हणून ती आमच्यापर्यंत पोहोचली. त्याचाच प्रत्यान्वय आम्हाला प्रत्येक क्रियेमध्ये जाणवतो आणि म्हणून आम्ही आज या कोठी परंपरेच्या माध्यमातून परमपूजनीय श्री बाबांच्या ठिकाणी बाबांनी जे आम्हाला काही प्रेमाचं वस्त्र दिलेलं आहे, एक वस्त्र ही एक निमित्त असलेली शाल आहे, त्यामागे संपूर्ण या कुमार कुळाचं असलेलं एक प्रेम आहे, एक संकल्पना आहे की जेव्हा स्वामी श्री चक्रधरांचा हा उद्धरण व्यापार करायचा आहे त्यासाठी सगळ्यांचं एकमेकाला सहकार्य, एकमेकाला असलेलं पाठबळ हे फार महत्त्वाचं असते. जसं व्यवहारामध्ये काही गोष्टी ह्या एकमेकांच्या सहकार्याने सिद्धीला जातात, तसा धर्मसुद्धा हा एकमेकाच्या सहकार्याने सिद्धीला जात असतो. आणि म्हणूनच आम्हाला परंपरेमध्ये एकमेकाच्या मान्यतारूप वस्त्राने आम्ही मान्य होऊन त्या ठिकाणी धर्मरूप कार्य करण्यासाठी अशा प्रकारे ही वस्त्र परंपरा चालत आलेली आहे. आज ते वस्त्र मोठ्या सन्मानाने आम्हाला आसनावर आरूढ करून या कुमरपीठाच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलं. खरोखरच औदार्य लागते, प्रत्येक गोष्टीला एक औदार्य असल्याशिवाय, अंतकरणाचं एक मोठेपण असल्याशिवाय एकमेकाला दातृत्व कोणी करू शकत नाही. आणि ते औदार्यरूपी दातृत्व कुमर कुळाने, कुमरपीठाच्या असलेल्या सर्व या परिवाराने आणि बाबांनी आमच्या या श्री वर्धनस्थ कुळाला दिलेले हे वस्त्ररूपाचं प्रेम आहे. आणि ते आज प्रेम तसंच सातत्याने पुढे चालत आहोत. परत करण्याची प्रक्रिया म्हणजे परत केलं म्हणजे ते खंड.